अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. उद्या आहे दहा मे, वार shukrvar आणि उद्याच्या दिवशी आलेले आहेत अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा दिवस आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिवशी सोने, चांदी, मालमत्ता, त्याचबरोबर महत्त्वाची कामे पूर्ण केली जातात. विवाह यासारखे सर्व शुभ कार्य जे आहे तर ती या दिवशी केली जातात. या दिवशी विशेष काम करण्यासाठी कोणताही वेगळा मुहूर्त हा पाहण्याची गरज नाही, कारण हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो आणि यामुळेच या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने सांगितलं जातं. हा दिवस आपल्या पितरांच्या स्मरणार्थ असतो. पितरांची सेवा, उपासना, सेवा करायची असते. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू, माता अन्नपूर्णा यांची देखील पूजा केली जाते आणि सोबतच काही उपाय देखील केले जातात. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जे उपाय करतो त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं आणि हे मिळालेलं फळ हे शाश्वत आपल्यासोबत राहतं, म्हणजे हे मिळालेलं फळ कधीही संपत नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी घरामध्ये अशा ठिकाणी मूठभर धने ठेवायचे आहेत. ही धनं ठेवल्याने घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य, प्रखर पितृदोष, नकारात्मकता, इडापिडा ही नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला हा उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी कधी करायचा आहे, तर संध्याकाळी आपल्याला सहा ते साडेसात हा जो वेळ आहे या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. ज्यांना या वेळेमध्ये उपाय करणं शक्य नसेल, काही काम असेल तर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता, कारण हा दिवस संपूर्ण दिवस अत्यंत शुभ मानला जातो, कारण साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक दिवस आहे. यामुळे दिवसभरामध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही सहा ते साडेसात या दरम्यान देखील हा उपाय करू शकता. हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे? जर आपण या दिवशी हा उपाय आपल्या घरात केला तर आपल्या घरातील पैशांच्या अडचणी या दूर होतील. घरावर काही कर्ज असेल तर ते कर्ज देखील नष्ट होईल. सोबतच आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे धन कमवून आणतो, जो संपत्ती पैसा कमवून आणतो त्या व्यक्तीची देखील ह्या उपायाने अगदी भरभरून प्रगती होईल. त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळेल आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सोने चांदी खरेदी करत असतो, परंतु आपण सर्वसामान्य लोक आपल्याला सोनं चांदी खरेदी करणं शक्य नाही, कारण सोन्याचे भाव हे गगनाला मिळालेले आहेत आणि यामुळे अशा स्थितीमध्ये आपण गुंजभर सोनं देखील घेऊ शकत नाही. परंतु सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू तुम्हाला आणायची आहे ती म्हणजे धने. धने हे माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात, म्हणून आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय करण्याच्या अगोदर दुकानातून नवीन धने हे खरेदी करून आणायचे आहेत. जरी तुमच्या घरामध्ये धने असेल तरीही तुम्हाला या दिवशी धनाची खरेदी करायची आहे. धन खरेदी केलं म्हणजे तुम्ही साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये घेऊन आले, लक्ष्मीने आपल्या घरामध्ये प्रवेश केला, इतकं पुण्यफळ तुम्हाला मिळतं आणि ते शाश्वत राहतं. यामुळे तुम्हाला मूठभर धने हे घेऊन यायचे आहेत. अगदी तुम्ही दहा रुपयांचे आणले तरीही चालेल. हे धने तुम्ही आणल्यानंतर ना एका वाटीमध्ये तुम्हाला काढून घ्यायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं मीठ जे आहे तर ते देखील खरेदी करून आणायचं आहे. हे देखील तुम्हाला नवीनच आणायचं आहे. घरातलं मीठ असेल तर तेही तुम्ही घेऊ शकतात, परंतु मिठाला सुद्धा लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, म्हणून आपण या दिवशी मिठाची खरेदी देखील करू शकतो. म्हणून थोडंसं मीठ तुम्हाला घ्यायचं आहे, ते देखील तुम्हाला एका वाटीत घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये धने आणि एका वाटीमध्ये मीठ अशा दोन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. या दोन वस्तू आपल्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायच्या आहेत. यानंतर ना त्या मिठाला, त्या धनांना हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या वाटीमधले जे धने आहेत तर ते मुठभर धने तुम्हाला घ्यायचे आहेत. मुठभर धने तुम्ही घेतल्यानंतर ना तुमच्या घरातला जो कर्ता पुरुष आहे, जो धन कमवून आणतो, संपत्ती कमवून आणतो, त्या व्यक्तीवरून तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचे आहे. उतरवताना ज्या प्रकारे आपण ऑक्शन करतो त्या प्रकारे तुम्हाला ही मुठभर धने त्या पुरुषावरून किंवा स्त्री असेल तर स्त्रीवरून तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत आणि ते धने तुम्हाला दुसऱ्या एका वाटीमध्ये टाकायचे आहे. हे धने तुम्हाला उतरवून घेण्याच्या अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तेलाचा, तुपाचा दिवा तुम्हाला हा प्रज्वलित करायचा नाही. या दिव्याने तुम्हाला तुमच्या घरातल्या पुरुषाचं म्हणजे सांगितल्याप्रमाणे कर्त्या पुरुषाचं ऑक्शन करायचं आहे, ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर हे धने तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. ही धने तुम्ही उतरवल्यानंतर ना दुसऱ्या वाटीमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. आणि यानंतर ना बघा, ज्या वाटीमध्ये आपण मीठ घेतलेलं आहे त्या मिठाची देखील आपण पूजा केलेली आहे. आणि यानंतर त्यातलं थोडंसं मीठ तुम्हाला हातात घ्यायचं आहे आणि हे मीठ आपल्या घरातल्या मुलांवरून तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. हे मीठ उतरवताना देखील तुम्हाला ज्या प्रकारे आपण ऑक्शन करतो त्याच प्रकारे तुम्हाला उतरवायचं आहे. अगोदर तुम्हाला दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे आणि नंतर मीठ तुम्हाला उतरवायचं आहे. बघा, आपल्या घरातली धनसंपत्ती ही आपली मुलं असतात. पैसा, ऐश्वर, गाडी, बंगला ह्या सर्व गोष्टी नंतर येतात. सर्व गोष्टींच्या अगोदर येते ती म्हणजे आपली मुलं, आपल्या घरामधलं सुख, शांती.
पैसा जरी कमी असला तरीही आपल्या घरात सुख असावं, शांती असावं, आनंद असावा. म्हणून आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी देखील हे मीठ जे आहे तर ते मुलावरून उतरवून घ्यायचं आणि हे मीठ तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. म्हणजे हे तुम्ही टाकल्यानंतर ना त्याचं पाणी होऊन घराच्या बाहेर जाईल. मग हे तुम्ही बेसिनमध्ये सुद्धा टाकू शकतात, परंतु शुद्ध पाण्यामध्ये टाकायचं आहे. गढूळ पाण्यामध्ये किंवा खरकट्या पाण्यात तुम्हाला हे मीठ टाकायचं नाही. उरलेलं जे वाटीमध्ये मीठ असणार आहे ते तुम्हाला वापरायला घ्यायचं आहे. त्याचबरोबर बघा, आता जी धनं आपण आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषावरून उतरवलेली होती ती त्यातली धनं जी आहे तर एकवीस धनं तुम्हाला काढायची आहेत. त्याची एक पुडी बांधून आपल्या धन कमवून आणणाऱ्या व्यक्ती जो आहेत कर्ता पुरुष त्याच्या पर्समध्ये नेहमी ठेवायचं आहे, जेणेकरून त्याला प्रत्येक कामात यश मिळेल. तो जे काम करेल त्या कामातून त्याला हवं तसं इन्कम मिळेल आणि त्याची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. त्याच्याकडे लक्ष्मी आकर्षित होऊन स्थिर राहील. म्हणून हे धने त्याच्या पॉकेटमध्ये ठेवायचे आहेत. त्याचबरोबर त्यातली काही धने जी आहेत तर ती तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकतात किंवा एखादा व्यवसाय असेल, दुकान असेल तर तिथेही तुम्ही ठेवू शकतात किंवा तुमचा व्यवसाय म्हणून एखादी गाडी असेल, ट्रक असेल तर तिथेसुद्धा तुम्ही ही धनाची पोटली ठेवू शकतात. बाकीचे उरलेले धनं जे वाटीमध्ये असणार आहे तर ते तुम्हाला वापरायला घ्यायचे आहे. तुम्ही स्वयंपाकघरामध्ये ती धनं वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय आपल्या घरामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा आहे. करून पहा. हा उपाय केल्याने नक्कीच त्याचा तुम्हाला अक्षय पुण्यफळ प्राप्त होईल आणि ते तुमच्याकडे शाश्वत राहील. कारण धने आणि मीठ हे लक्ष्मीकारक मानले जातात, यांना लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या वस्तू लक्ष्मीला आकर्षित करतात आणि स्थिर देखील ठेवतात. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजाही करतोच आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.